मुंबई ठाणे रेल्वेच्या वर्धापन दिनाच्या पार्श्वभूमीवरती ठाणे रेल्वे स्थानकात प्रवाशांना भेडसावणाऱ्या समस्या सोडवण्यासाठी रेल्वे प्रशासनाने कारवाई करावी. रेल्वे स्थानक परिसराला फेरीवाल्यांचा पडलेला विळखा, पादचारी पुलावरील फेरीवाल्यांकडून दिल्या जाणाऱ्या प्रवाशांना धमक्या, स्वच्छतागृहात लघुशंकेसाठी शुल्क आकारून प्रवाशांची होणारी फसवणूक इत्यादी दूर करण्यासाठी प्रयत्न करावेत, अशी आग्रहाची मागणी भाजपाचे जिल्हाध्यक्ष संजय वाघुले यांनी ठाणे रेल्वे स्टेशनच्या व्यवस्थापनाकडे निवेदनाद्वारे केली आहे. ठाणे रेल्वे स्टेशनमधून दररोज सुमारे 6.5 लाखहून अधिक प्रवासी प्रवास करतात. वाढत्या प्रवासी संख्येबरोबरच रेल्वे स्टेशनमधील अपुऱ्या सुविधांमुळे प्रवाशांची गैरसोय होत आहे. 16 एप्रिल रोजी मुंबई ठाणे रेल्वे सेवेचा 172वा वर्धापन दिन साजरा करत असतानाच ठाणेकर प्रवाशांना अनेक समस्या भेडसावत आहेत. याकडे भाजपचे जिल्हाध्यक्ष संजय वाघुले यांनी रेल्वे स्टेशन व्यवस्थापक किशोर तावडे यांचं लक्ष वेधलं आहे. यावेळी भाजपचे नौपाडा मंडल अध्यक्ष विकास घांगरेकर, हिरोज कपोते, हनुमंता शिंगे, नौपाडा मंडल महिला मोर्चा अध्यक्ष वृषाली वाघुले यांची उपस्थिती होती.
आज ठाणे ते बोरीबंदर स्टेशन म्हणजे आजचं छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस अशी सेवा 172 वर्षापूर्वी दुपारी 2:30 वाजता चालू झाली होती आणि त्याला 172 वर्ष पूर्ण झालेली आहेत. आजही आत्ता स्टेशन मॅनेजरला निवेदन दिलं आहे की प्लॅटफॉर्म नंबर 2वर आत्ताही नागरिकांकरता जे टॉयलेट आहे त्या ठिकाणी गेली 3 महिने झाले बेकायदेशीरपणे वसुली चालू आहे. नागरिकांकडनं कोणताही ठेका नसताना त्या ठिकाणी वसुली केली जाते आणि ह्या वसुलीच्या मागे स्टेशन मॅनेजर आहे का असा संशय आम्हाला त्या ठिकाणी येतो आहे. कारण यापूर्वी दोनदा तक्रारी केल्या होत्या, परंतु ह्या तक्रारीकडे दुर्लक्ष करण्याचं काम रेल्वे प्रशासन करत आहे. रोजचे 6.5 लाख प्रवासी या स्टेशनवरनं ये जा करत असतात आणि त्यामुळे माझी या ठिकाणी विनंती आहे की 172 वर्ष होत असताना रेल्वे स्टेशनच्या आतमध्ये जे काही बेकायदेशीर धंदे चालतात ते कोणाच्या आशीर्वादाने चालतात? संध्याकाळी 7ला बघितलं तर मधल्या ब्रिजवर फेरीवाले बसलेले असतात. वाहनतळ आहे, त्या वाहनतळाच्या रॅमवर अपघात होईल, अपघाताची वाट स्टेशन मॅनेजर बघतायत का असा संशय येतो आहे. वारंवार त्या ठिकाणी नागरिक तक्रारी करतात का त्या रॅमवर बेकायदेशीर गाड्या लागत आहेत, त्या तक्रारीकडे दुर्लक्ष केलं जातं आहे आणि त्यामुळे प्रवाशांची काळजी घेण्यासाठी या ठिकाणी स्टेशन मॅनेजरनी काम करावं एवढीच 172व्या वर्षानिमित्त स्टेशन मॅनेजरला पत्र दिलेलं आहे. ज्या काही तक्रारी केल्या त्या स्टेशन मॅनेजरनी या तक्रारीचं निवारण करावं एवढ्याच शुभेच्छा.